माझा नवीन आहे तुमच्या कोणच्या, माझा नवीन आहे.
काय यो काय नवीन कोरा
नाही, तुमचा कलर वेगळा आहे.
हा, तो डार्क आहे त्याचा, डार्क आहे.
मध्ये चल माझा दे.
बक्षीस माझ्याकडून.
हा?
एक लाख पंच्याहत्तर हजार पन्नास हजार तिन्ही बक्षीस दिली जा.
तेवढी नाही आम्ही ठेवणार.
नको.
दहा हजार सात
दहा हजार सात हजार पाच हजार.
थांबा मी आहे.
कसा कसा परत काय? हा.
त्याला काय सांगितलंय मी मी सेकंड फर्स्ट शिफ्टशी येईपर्यंत एक मारून राहा.
मारून राहा.
एक मारून राहा.
अरे लय भारी वाटलं यो क्रिकेट खेळतो म्हणून याला ओळखला मी, म्हणून त्याला बोललो कसा जाम भारी वाजवला.
नाथ खुला, नाथ खुला, नाथ खुला.
धन्यवाद.
कोण नाही तोड देऊ शकत.
नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे तो म्हणजे आपला हळदीचा. आपल्या मोरे बेट्सला कॉल आहे तो म्हणजे ताडवागळे गावात हळदीचा. आणि मला झाला आहे लेट, आता वाजले ते म्हणजे सव्वा नऊ आणि मी डायरेक्ट येऊन ब्लॉग चालू केला म्हणजे ताडवागळे गावात, कारण मी गेलो होतो वाजवायला अलिबागला, तिथून आता थेट इकडे आलो आहे. सो चला जाऊया, पोरांनी सामान वगैरे तर नेलं आहे मांडवात. सो आपण डायरेक्ट आता मांडवात जाऊया. चला मांडवात एंट्री कडकमध्ये. आणि इकडे आज अतुल आलाय का? नाही आलाय.
म्हणजे लग्न झालं ना कालच.
हा. आणि राहुल दा कुठे?
येतोय दोन मिनिटं.
या. आणि आता सेटअप जोडायची सुरुवात केली आहे प्रभास शेठ. प्रभास शेठ इकडे कसं काय ताडवागळे गावात कसा आला वालाय? देवा भाऊ काय नवीन आहे काय?
नवीन आला.
नवीन आहे, सेम आहे.
म्हणून मी पण म्हणून मी पण आज बॅगला आणलाय. मी पण
मालिकची कृपा, मालिकची कृपा.
कुठल्या मालिकची?
माझा
माझा नवीन आहे.
तो बघ, हे तिसरा आहे.
मी तसला सांगत होतो.
अरे मी असला आलो होतो, पण झाला काय तो घरी आई कुठे माहित नाही.
माझा नवीन आहे तुमच्या कोणच्या, माझा नवीन आहे.
काय यो काय नवीन कोरा
नाही, तुमचा कलर वेगळा आहे.
हा, तो तो डार्क आहे त्याचा, डार्क आहे.
मध्ये चल माझा दे.
निराला सगळ्यांना फिका निराच.
आणि जतीन जतीन क्वालिफाय झालाय सुपर एटला आणि फायनल मारणार केपीएल ची जतीनचीच आहे. तोपर्यंत फायनल झाली असेल आपले क्लॉक पडेपर्यंत.
माळ्या माळ्यावर आहे सर्व काही.
ए मालीला घेऊन जा मॅचीला.
आता मालक बोलेल पुढे तर मोर्या बीट्स नाव येईल आता, ब्रँड येईल, ब्रँड.
ब्रँड, हा brand is brand Morya beat.
एक ऑर्डर वाचूया आणि केपीएल टीम घेऊया पुढल्या वर्षी आपण.
हा चालेल, तू कॅप्टन राहशील ना?
हा, हेच घ्यावाचं.
हा चालेल.
प्रतीचा ओनर करू.
हा बोलू, आम्हाला मजूर नको देऊ बोलू. एक ऑर्डर
एक ऑर्डर कशी?
याला आपण ओनर करू आणि याला एक टी शर्ट देऊ फक्त. तो ओनरला टी शर्ट भेटतो तो तसा एक फक्त टी शर्ट.
ए ए बॉक्सच्या मॅच ठेवायचे.
काय कोण नाही.
तू कोणत्याशी खेळशील? आमच्याशी खेळशील काय? नऊ तरुण बँजो पथक.
कोण नाही तरी चालेल, कुठेतरी देणगी.
तू कोणातून खेळशील?
फक्त
तू खेळशील कोणातून?
फक्त बेंजोवालं.
तू कोणातून खेळशील मग?
तसे आपल्याला प्रॉफिट नाही होणार.
प्रॉफिट नाही होणार बोलतोय तो. बघ प्रॉफिट वाला माणूस तो बघ समोरून चालत बघ येते तो बघ बादशाह, तो बघ बादशाह आला बादशाह.
हा माणूस हा इकडे बोल.
आणि तिकडे विषय घन चालू आहे तो बघा, शोभनीत आणि चिन्मय. ए तिकडे विषय बघ, विषय बघ दोघांचा. तो बघ मारामारीचा विषय बहुतेक. तो बघ, तो बोलतोय मी मारीन त्याला. तो बघ
ए त्याच्याकडे कॅमेरा एक लाख बक्षीस माझ्याकडून.
इकडे ये. किती बक्षीस?
हा
एक लाख पंच्याहत्तर हजार पन्नास हजार तिन्ही बक्षीस दिली जा.
तेवढी नाही आम्ही ठेवणार.
नको.
दहा हजार सात हजार.
दहा हजार सात हजार पाच हजार आमचा लाखाचा नाही.
अख्ख्या टुर्नामेंटचा खर्च
पण टाइम नाही आता या
आता लगे मार्च मार्च मध्ये.
पहिल्या आठवड्यात.
प्रतीकशी बोलणं.
ए बक्षीस झाला आपला डन. आता मॅच ठेवू. एक लाख सत्तर पन्नास हजार, एक लाख पंच्याहत्तर हजार पन्नास हजार तो देणार आहे. तो बघ.
वाटायला सुरुवात करा. काय येईल तो.
ऑर्डर वाजवची की नाही? नको ऑर्डर. चला चला.
चला, जोडा जोड.
मॅनेजमेंट झाली तर आता हरकत नाही ठेवायला. एवढी मॅनेजमेंट
आता टीम घेऊच नका, आपणच केलं.
आपणच केलो. आणि इकडे आता करणी जोडाजोड चालू केलेली आहे पोरांनी नेहमीप्रमाणे. हे हो
अरे तो बोला एवढी हे बघ, इकडे लावा बोलतोय.
कोण? आणि आता जोडाजोड चालू केले. पण आब्या नाही तर मला थोडा वाईट वाटतंय. आब्या पाहिजे होता आज. हसतस काय आब्या? आब्या तुला हसतंय या. हा वरती बसून वाजवतो मी. ओके.
थांबा मी आहे.
कसा कसा परत काय? हा. नाही, ही- ही स्टाईल कुठेतरी बघितल्यासारखी वाटते. ही स्टाईल कुठेतरी बघितल्यासारखी वाटते मी. चला आता इकडे आमचा आता सेटअप रेडी. आणि आता मी पण कीबोर्ड लावून घेतो, कुठे काय वाजवायचं काय. आणि रोटो सेट जोडून झालेले आहेत. आज फक्त रोटोच वाजतील मला वाटते, बाकी काय नाही. तो तिसरा रोटोवाल्याचा काय विषयच वेगळा रे आज. आज आब्याना आलाय तर त्याला त्याला वाईट वाटते. तो माहिती आहे ना काय लॉग मध्ये बोला, संकेत ना आला तर मला वाईट वाटलं.
ते सांगते आज माझा पार्टनर नाही तर तुम्ही बराच काय बोलता मला.
तुला बोलता, त्याला नाही ना बोलत.
आणि ते मलाच बोलताव ना.
मग आता पार्टनरची जागा तुला नको चालवायला.
चालवतोय मी.
विकेटी विकेटी जतीन काय बाबा सिरीजचा मानकरी आहे.
कोण?
जतीन.
त्याला काय सांगितलंय मी? मी सेकंड फर्स्ट शिफ्टशी येईपर्यंत एक मारून राहा.
मारून राहा.
एक मारून राहा.
एक म्हणून आलो की मी येत आहे फर्स्ट शिपची ट्रॉफी घ्यावाला. पण मालक कोण का नाही असं
सिरीजची ट्रॉ सी सिरीजला गदा आहे, गदा आडवी
पंखा आहे.
सगळा घेऊ आम्ही.
आडवी गदा. ए गदा एक नंबर आहे.
फक्त एक मारा हो,
मग एक नंबर, एक नंबर गदा आहे.
गदा भेटली पाहिजे, गदा आपल्या घरी आली पाहिजे.
फक्त एक मारा, फक्त एक.
फुलं बिलर नको.
देव्या
आणि आज आपला बसून काम आहे. शुभनीतनी सांगितलं बसून वाजव, म्हणून बसतोय आज. त्यांना दाखव ते बघ, त्या उ- उभं त्यांची कुठं पण जरा प्रॅक्टिस कमी पडते त्यांना.
आणि बच्चा गँग तुला सपोर्टला.
आणि प्रभातला दाखव, प्रभात प्रभात ही स्माईल घे, प्रभात ही स्माईल घे, स्माईल. आता आले स्टार्ट, थोड्या वेळात चालू करू दे इकडे असं.
काय झाला?
अरे इथं सेटअप जोडून झालाय, अजून लाईट कुठं गेले ते? व्होल्टेजचा प्रॉब्लेम आहे. माली कुठे आहे? माली दिसत नाही. टाल ए टाल चढवलंस ना? मांडवाची लाईट हलते काय? काय फिरवा फिरवी चाललेस नीरज?
फॅन्सी सगळं टाकलं लोड.
असं आहे काय? मग कमी लोड आहे तिथं घ्या. ब्लिंक होते लाईट.
काय पाहिजे बायांना मान? मोटार मागतान बा फिरायला मोटार.
आणि चला पहिला बाजा आटपलेला आहे. आहे दोनशे भेटले. आणि आता आमचा पहिला बाजा आटपलेला आहे. थांबा,
अरे तुला काय बोलून फायदाच नाही.
पहिला बाजा आटपलेला आहे. सव्वा बारा, सव्वा दोन तास वाजवलाय.
तो पहिले बैल विकायचा आहे, काला टी शर्ट वाला तो काला टी शर्ट वाला, तो तो हा हा शर्ट वाला
आज चांगलीच कमाई झाली.
शर्टवाला त्या त्याला विचार आता आहेत का बघायला भेटेल काय.
प्रभात, प्रभात, ए प्रभात, आज खुश होतास पण कमाई चांगली झाली आज.
विकलं त्याला विचार. नाही रे, पेटीची सुरुवात.
तू बोललास का आधी गाणी मारायला पाहिजे? कुठला तो गाणी? रेशमाच्या रे गाणी काय नाही कुठला?
नाही नाही तो नाही
टिमक्याची चोली.
नाही तो नाही.
<laughs> मग तो तो नाही भाऊ गौलव ब्लॉग मध्ये आलाय, व्हिडिओ घेतली ती.
अरे जय श्रीराम. नाही तो नाही.
पहिला माझ्या झालेला आमचा. आता कमाई मस्त झाली आज बरेच दिवसातून.
हम्म
बरेच दिवसांनी कमाई मस्त झाली.
हो
माली आला म्हणून हो. आणि आमचा पहिला बाजी झाला आणि आम्ही आता जरा फ्रेश व्हायला आलोय.
फ्रेश होऊन म्हणजे हात पाय
चालू
तो बाबा विनया,
धुवायला.
झालाय माली, काय बघत?
बाबा विनया, विनया आला बघ.
आहे.
व्हिडिओ चालू झाली का बघत होतो. विनयाला घे, विनयाला.
आणि विनय आमचा विनय तो बघा. विनय नुसता मेन्शन करतोस ना स्टोरी, आता तुला लॉग मध्ये घेतलाय हो. जरा हास, जरा हास.
जरा हसरं ठेव.
जरा उभा राहा, कपडे बिपडे काढून दाखव आम्हाला कसा आहे.
<laughs> लांबकर कॅमेरा
चमकल तू.
कपडे बिपडे काढून दाखव कसा आहे.
चमकल.
हे चले
तो व्हिडिओ कॉलवर जॉईन झालाय.
जमाला आवडला सगळ्यांना, आले आता ऑर्डर
चाललं
तर आता
सगळ्या.
चाललं.
चाललो पुन्हा आम्ही आता वाजवायला, कारण आता वाजले साडेबारा, आपला एकचा टाइम नेहमीप्रमाणे. आणि हे बघा पोरं, हे बघा. आणि शुभनीतचे कान बसले, शुभनीतला ऐकायलाच नाही येत आज.
थंडी खातोय.
अरे काय समजतच नाही, आवाजच नव्हता ही.
हा मासा होय,
नाही, तुझा आवाज नाही माहिती आहे, बाजूच्या लोकांना होता आवाज.
आज काय पण बोल, आज भारी झाला,
ती झोपली ना.
भारी झाला.
भारी झाला. फक्त मी आब्याला मिस करतोय
माली आला म्हणून आब्या
ए म्हणजे आब्या लावता म्हणून यो बोलतोय भारी झाला.
बस. नाही नाही, मी पहिल्यापासून बोलतोय, मी आब्याला मिस करतो.
आब्याला मिस केलास ना? मी पण मी पण आब्याला जाम मिस केला. आब्या मिस you, आलाच नाही. आता बघू नेक्स्ट ऑर्डर कधी येतस,
ना आब्या आब्या आब्या
मला
नेक्स्ट ऑर्डर कधी
आब्या चांगला.
हे बघ, मला कधी पण ऑर्डरला हल्दीला असतो ना, मी पहिला आब्याला मिस करतो.
येतस बघू आपण. मला मी पण बाबा आब्या पाहिजे पहिला.
मला आब्या पहिला लागतो.
आब्या आता बघू कधी येतस, कुठल्या ऑर्डरला येतस बघूया.
अरे पाच वर्ष आम्ही सोबत वाजवतोय बोलल्यावर तो पाच वर्ष.
किती? अरे राहुल त्या गप गप चालला, चल वाजवाचा आहे.
आबीला घेऊन येते.
कुठची कुठची?
हा तो आलाय तिथे वाजवायला येते रे तो घेऊन येते.
हा.
एक जरी ऑर्डरला नसला ना तरी करमत नाही रे.
तर चला आता आपला काढूया, काढूया ना, वाजवायचा आहे, काढायचा कुठं.
अभ्या बोलतोय. अभ्या
काढूया नाही, पब्लिक सांगते बजाव.
आज तशी आपल्याला मानधन पण मस्त भेटलाय बक्षीस.
अरे मानधन म्हणजे जशी मेहनत पण तशीच आहे.
तर बघायला गेलं तर चार पाच हजारची तरी लेवल आतापर्यंत झाली असेल ना, जास्ती पण कमी नाही.
माझा आज भांड्यावरच लक्ष होता आणि कीबोर्ड वाल्याकडे.
कोण होता कीबोर्डवाला?
कधी तू तर कधी तो शुभू. त्या शुभूला काय नाही रे.
काय नाही बोल,
दोन वेळा त्याला सांगितला, दोन वेळा,
ए काय काय माझ्याबद्दल काय बोलतोय?
शुभू बोलतोय काही नाही कामाचा बोलतोय, त्याच्यावर लक्षात नाही.
दोन वेळा मी त्याला सांगितला, दोन वेळा.
चालेल ए भेटल भेटल कधीतरी भेटल तावडीन तेव्हा सांगतो.
भाऊ घावाल
येऊ दे, भेटू दे. मी दोन वेळा तुला इशारा केला की नाही?
वेल वेल प्रत्येकाची येत लक्षात ठेव.
येऊ दे, माझी वेळ आली की तू मला बोल.
ए चला वाजवाला आता. चला शेवटचा बाजा आपला एक पर्यंत आणि एक वाजता पॅकअप करून निघायचा इथून. अंतर पण जाम लांबचा आणि मी आलो गाडीवर आज. याचे मुलं नाही मा- नाही माझे मुलंच, मी वाजवायला गेलेलो अलिबागला पालखीला.
काय माझे मुलं काय झाला?
सो डायरेक्ट तिकडून इकडे आलोय, त्यामुळे लेट पण झाला. आता चला.
जायला पार्टनर बदललास, बोललास ना आज घरीच होतो मी.
तुम्ही कारण तुम्ही कारण देता.
ए थांब थांब, फर्स्ट शिफ्ट चालू आहे, तू काय बोललास?
मग तू गेलास कितीला?
अरे फर्स्ट शिफ्ट चालू आहे, मी कितीला गेलो?
मग अडीचला घरी आलो मी.
तीन वाजता.
हे शिप बस.
मी तुला सांगतो का नाही नेला तो या या लॉग मधल्या नंतर सांगतो. आणि चला आता जाऊया वाजवायला.
त्या दिवशी खारघरला.
आणि चला पॅकअप.
दे दे. ए, सौरभ दा इकडे. आपला लॉक चालू आहे, कसा वाटला सांग जरा.
काय?
आपला लॉक चालू आहे.
अरे लय भारी वाटला. यो क्रिकेट खेळता मग याला ओळखला मी, म्हणून त्याला बोललो कसा जाम भारी वाजवला.
नाथ खुला, नाथ खुला, नाथ खुला. या कोण नाही तोड देऊ शकत.
धन्यवाद.
हे खतरनाक ना
आणि चला पॅकअप. आज आज पेटी फुल भरले बाबा, पेटी भरले काय?
फुल. हे बी, ही दाखव, ही दाखव.
आणि आतमध्ये वीस वीस आहेत ना. इथे नको काढू आपल्याला, नको ते हे नको ठेव ठेव आतमध्ये ठेव, आपण नंतर बघू तिकडं गाडी.
काय आहे ते? हा
हा नंतर बघू. आणि चला पॅकअप. आता वाजले ते एक पाच आणि पॅकअप झालाय. आणि आता शुभनीत मस्त कीबोर्ड काढते, माझं काम करते जबरदस्त. शुभनीतचा नादच नाही.
कुठले पाटण? खारे पाटण का गोडे पाटण?
खारे पाटानच येतस तू.
हा खारे पाटण
<laughs> गोडे नाही.
नाही, गोडे पाटण पण जात.
नाही नाही खारे पाटानच. किती काय झाला तरी खारीच, खारीवरच तुम्ही. माझा नाही तो तेव्हाच पुसलास. चिन्मय आजचा काय वाटतंय हलवाल?
मस्त माझा झाला, मस्त माझा झाला,
हाल हवाल काय वाटतंय? भाज्या पण मस्त झाला आणि
पैसा पण फुल भेटला.
चला आता पॅकअप करून देतोय. आब्याबद्दल तो बोलत ना आब्याबद्दल काय, कोण का बोलायला मागत नाही.
आब्याबद्दल कोणच काय बोलायला तयार.
आब्या आब्या मिस तुला मिस करते आणि संकेत, बाकी कोण बोलतच नाही. आणि एक शुभनीतला मिस, शुभनीत मिस करते तुला,
आब्या
मिस you, लवकर ये ऑर्डरला.
miss you, लवकर ये हॉटेलला.
अजून काय बोलू शकत ना आम्ही.
ए ए बोनी, निशानला विचारला ना, तो बोलू येतस का वाजवायला?
हा हा, निशार काय बोलला?
आलो असतो रे, पण लोक हसतील बोलते.
आताच लग्न झालंय काय?
जाऊ दे.
जाऊ दे, नंतर बोलू आपण याच्यावर. चला आता पॅकअप करतोय, नंतर बोलू.
ए कीबोर्डच्या बॅगेत टाक ना.
आणि चला सामान पॅकअप चालू आहे.
हा कीबोर्डच्या ह्याच्यात टाक.
हे बघा.
काही स्क्रीन घे.
ए संख्या वर बसायला जागा ठेव, काय हे नको विकायला नको ठेवू. अरे मग येता नाही बघ.
ए बाहुबली
हे बघा
जतीन मुंबईला कामाला चाललाय तसंच वाटतंय बघ.
मुंबईला खेळ दाखवाला,
मुंबईला खेळ दाखवायला चाललाय तो डोंबारी.
डोंबारी खेळ. तो भेटला पण लाजला बघ.
ए डोम लाजला डोंबारी.
डोक्यावर राहणार.
ए डोंबारी डोंबारी तो ते येतात ते डोंबारी तो बघ.
जमो रे.
मला कामाला जावं या अख्खा टाइमपास.
ए खालून काटा आहे.
या बघा.
जवळ एकदम सावकाश तिकडे बघ.
अरे काय आहे प्र- ए, पप्या काय आहे?
ए
अरे इथं डिझेल टाकायला आलास, या बघ किती सांडवलास त्या बघ.
हे सांगू दे, चल तू टाक. टाक टाक.
माली काय आहे यायला ए
डिझेल भाई.
अरे याला अक्कलच नाही.
अरे ए संख्या काय या ऑर्डरला असं
अरे पण याला समजायला नको, याच्या गाडीशी कोण डिझेल देतय?
मग
गाड्या कोणत्या हातान पण नाही देत तो तो बाबा फुकट जावायला.
चला आता आम्ही चाललो गाडीवर घरी. तू पण गाडीवरच आहेस. गारठा शाप हा बघा एलियन. एलियन चल गाडी काढ,
एलियन नाही, थंडी मग कसली लागेल आता.
बंद कर.
गाडी काढ.
तर फायनली घरी आलोय, गाडीवर आलो. सो फुल थंडी. आजचा लॉग हळदीचा ताडवागळे इथे वाजवायला होतो आम्ही. कसं वाटलं नक्की सांगा. अलिबागमध्ये ताडवागळे गाव, वयनाडच्या पुढे आहे तिकडे. सो खूप झोप आले आणि झोप पण नाही झाली. सो आजचा लॉग कसा वाटला नक्की सांगा. फुल एन्जॉय, फुल टीप पडली आज, वाजवायला पण मजा आली. सो कसं वाटलं नक्की सांगा आणि भेटूया आपण आता अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. सो तोपर्यंत टाटा, बाय बाय.